Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
भटकी जनावरं पाळा, महिन्याला बारा हजार मिळवा, शासन निर्णयाची सर्वत्र चर्चा. मोकाट जनावरांच्या समस्येवर शासनाने मोठा आणि अनोखा निर्णय घेतला आहे. रस्त्यांवरील अपघात, शेतातील पिकांचं नुकसान आणि जनावरांची दयनीय अवस्था लक्षात घेऊन ग्रामीण भागासाठी दोन नव्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत. ग्राम गौर सेवक योजनेअंतर्गत एका व्यक्तीला पाच मोकाट नर जनावरांची देखभाल करता येणार असून प्रत्येक जनावरासाठी दिवसाला ऐंशी रुपये मानधन दिलं जाणार आहे. यामुळे महिन्याला सुमारे बारा हजार रुपयांचं उत्पन्न मिळणार आहे. सोबतच मोफत लसीकरण आणि उपचारांची सुविधाही दिली जाणार आहे. गोशाळा योजनेत मोठ्या प्रमाणावर मोकाट जनावरांना आसरा देण्याची मुभा असून प्रत्येक जनावरासाठी दिवसाला ऐंशी रुपये दिले जाणार आहेत. या निर्णयामुळे मोकाट जनावरांची समस्या कमी होणार, शेतकऱ्यांचं नुकसान थांबणार आणि ग्रामीण भागात रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होणार आहेत.